जय जय रघुवीर समर्थ. बघा समर्थ म्हणतात की मन दुःखी असेल तर हे अनमोल विचार नक्की ऐका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, जेव्हा जेव्हा आपलं मन दुखतं त्यावेळेस आपल्याला एकच उपाय करता आला पाहिजे. त्यावेळेस आपल्याला मंदिरात जाऊन त्या भगवंताची मूर्ती आपल्या डोळ्यामध्ये सामावता आली पाहिजे, साठवता आली पाहिजे आणि त्या भगवंताच्या समोर थोडा वेळ तर का होईना बसून आपल्याला त्या भगवंताचं ध्यान करता आलं पाहिजे, त्या भगवंताचं नामस्मरण करता आलं पाहिजे. तरच आपल्या मनाला स्थिरता प्राप्त होईल आणि तरच आपलं मन हे शांत होईल असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की मनुष्य जन्म आहे, मनुष्य जन्म आहे याचा अर्थ काही ना काहीतरी दुःख संसारातले असतातच, काही ना काहीतरी प्रपंचामध्ये अडचणी हा नेहमी येतच असतात. असं नाही की म्हणले समर्थ नेहमी आपल्याला सुखच मिळेल, असं कधीही नाही. मृत्यू येईपर्यंत मनुष्याच्या आयुष्यामध्ये सुखदुःखाचे टप्पे हे येतच राहतात असं समर्थ आपल्याला ते सांगतात. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीचं हे मन किती जरी परमार्थ केला किंवा किती जरी नामस्मरण केलं तरी कोणत्या ना कोणत्या तरी कारणासाठी किंवा दुःख आलं तर मन हे मन हे विचलित होतं, मनामध्ये असंख्य विचार येतात, मनामध्ये दुःख येतं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. त्यावेळेस आपल्याला एकच उपाय करता आलं पाहिजे, त्या भगवंताचं ध्यान अत्यंत मनापासून करता आलं पाहिजे आणि मंदिरात जाऊन एक अर्धा तास तरी आपल्याला त्या भगवंताच्या मूर्तीकडे बघत राहता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, बघा म्हणले समर्थ, कितीही संकट येऊ द्या किंवा कितीही समस्या येऊ द्या किंवा कितीही त्रास होऊ द्या तरीही आत्महत्या करण्याचा कधीही विचार करू नका. बघा म्हणले समर्थ, जे काही आपण हे आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये जे काही आपण भोग भोगतो ते आपल्या कर्मानुसारच आपल्याला प्राप्त होत असतं. कारण परब्रह्म ईश्वर परब्रह्म ईश्वर कोणावरही अन्याय करत नाही किंवा कोणालाही त्रास देत नाही. आपण सर्वजण परब्रह्म ईश्वराचीच लेकरं आहोत, त्यामुळे परब्रह्म ईश्वर कोणालाही दुःख देत नाही. तो आपल्या लेकरांना का त्रास देईल? का तर आपल्याच कर्माचे भोग असतात, ते भोगूनच आपल्याला संपवावे लागतात. परब्रह्म ईश्वराला भोग संपले नाही तर आपण तर मनुष्य आहोत असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, श्रीराम प्रभूंना भोग होते, तेही चौदा वर्ष वनवासाला गेले. श्रीकृष्णांनाही त्रास झाला, त्यांनाही त्यांच्या मामाने तुरुंगामध्ये ठेवलं होतं, म्हणजे त्यांनाही कि किती त्रास झाला, किती वेदना झाल्या, किती दुःख झालं. बघा म्हणले समर्थ, ते परब्रह्म ईश्वर असून त्यांना त्रास झाला तर आपण तर मनुष्य आहोत. म्हणूनच समर्थ म्हणतात की भोग हे भोगूनच संपवायचे आहेत. खूप त्रास, खूप समस्या, खूप संकट आले आयुष्यात म्हणून कधीही आत्महत्या करू नका. आत्महत्या करणे हा त्यावरचा हा त्यावरचा विचार नाही म्हटले समर्थ, आणि हा त्यावरचा उपाय नाही म्हटले समर्थ. कारण आत्महत्या केल्यानंतर परत आपल्याला त्या योनीमध्ये फिरून परत मनुष्य जन्म मिळतो आणि परत ते जे भोग आहेत ते भोगूनच आपल्याला मोक्ष प्राप्त होतो. मग जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये अडकण्यापेक्षा जे आपल्या आयुष्यामध्ये समस्या आल्या, संकट आले, ते नामस्मरण करूनच आपण भोगून संपवायचे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि बघा म्हणले समर्थ, कर्म कर्म हे नेहमी आपल्याला उत्तमाचे आणि चोख आणि डोळे उघडे ठेवून करता आलं पाहिजे. कारण कर्माचा फेरा कोणालाही चुकलेला नाही. जशी पृथ्वी गोल फिरून स्वतः भोवतीच येऊन थांबते तसं आपलं कर्म ही गोल फिरून आपल्या चरणापाशीच येऊन थांबतात. त्यामुळे त्यामुळे समर्थ म्हणतात की कर्म हे उत्तमाचे करा. आपण एखादं वाईट कर्म करतो त्यावेळेस आपल्याला आनंद होतो, एखाद्याचे पैसे आपण घेतो, वाईट मार्गाने कमवतो त्यावेळेसही आपल्याला आनंद होतो. पण बघा म्हणले समर्थ, कालावधी निघून गेल्यानंतर मात्र ते फेडताना मात्र आपल्याला भयंकर दुःख, वेदना, त्रास होतात असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की कर्म उत्तमाचे करा. भगवद्गीतेतही श्रीकृष्णाने कर्मावर जोर दिलेला आहे. भगवद्गीता जे वाचतील त्यांना सर्व काही कर्माचा हिशोब कळेल असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की कर्म करताना सुद्धा कोणाला त्रास होऊ नये, कोणाला दुःख होऊ नये आणि कोणाचाही तळताट घेऊ नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, दैनंदिन आयुष्य जगत असतानाही नकळत आपल्या मुखातून एखादा शब्द जातो आणि तो दुसऱ्याच्या अंतःकरणाला लागतो आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू येतात आणि त्याला ते शब्द नेहमी आठवत राहतात. म्हणून समर्थ म्हणतात की कधीही कोणाला दुःख होईल, कोणाला त्रास होईल, त्याच्या डोळ्यातून अश्रू येईल असे शब्द कधीही वापरू नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. एक वेळ त्याच्या डोळ्यातील आपण अश्रू पुसू शकतो, पण त्याला झालेल्या वेदना, त्याला झालेलं दुःख, त्याला झालेला त्रास, त्याला झालेला ज्या भयंकर त्रास तो आपण पुसू शकत नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की कधीही कोणाला दुःख देऊ नका, होता येईल तेवढं इतरांना आशीर आशीर्वाद इतरांचे घ्या, इतरांना आनंद द्या, इतरांना सुख शांती आणि समाधान द्या, पण इतरांना दुःख देण्याचा विचारही तुमच्या मनामध्ये कधी आणू नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. कारण आपण इतर समोरच्या व्यक्तीला दुःख देतो पण समोरच्या व्यक्तीमध्येही आत्मा आहे, त्याच्यामध्येही परब्रह्म आहे. आपण इतरांना दुःख दिलं म्हणजे परब्रह्माला दुःख दिल्यासारखं आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. मग समोरची व्यक्ती आपल्यासाठी एक परब्रह्मच आहे, एक भगवंताचा अवतारच आहे, एक भगवंताचं रूपच आहे असं समजून त्याच्याशी आपल्याला वागता आलं पाहिजे, बोलता आलं पाहिजे, व्यवहार करता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, सगळ्यांचं चांगलं व्हावं अशी आपली भावना पाहिजे तरच आपलं उत्तमाचं होतं. आपण जर इतरांचं वाईट चितलं, इतरांचं वाईट होऊ द्या, माझंच चांगलं होऊ द्या, इतरांची नोकरी जाऊ द्या, माझीच राहू द्या, इतरांचा बिझनेस अधोगतीला जाऊ द्या, माझा बिझनेस पुढे जाऊ द्या, अशी जर आपली भावना असेल तर बघा म्हणले समर्थ, सुरुवातीला आपलंच वाईट होणार आहे. त्यामुळे इतरांचं कधीही वाईट चितू नका. जेवढं आपण इतरांचं वाईट चितू तेवढंच आपलंही वाईट होणार आहे आणि जेवढं आपण इतरांचे चांगलं व्हायची भावना ठेवू तेवढंच किंबहुना किंवा त्याच्यापेक्षाही दुप्पट आपलं चांगलं होणार आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की नेहमी चांगलं करण्याचा प्रयत्न करा, नेहमी चांगलं बोलण्याचा प्रयत्न करा, नेहमी सत्कर्म करण्याचा प्रयत्न करा, नेहमी इतरांचे आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न करा, होता येईल तेवढं इतरांचं चांगलं कल्याण करण्याचा प्रयत्न करा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, पृथ्वीमध्ये, चराचरामध्ये, वनस्पतीमध्ये, सृष्टीमध्ये परब्रह्म व्यापून उरलेला आहे. परब्रह्म नाही अशी जागाच नाही. आपण इतरांना दुःख देतो म्हणजे परब्रह्माला दुःख दिल्यासारखं आहे. आपण इतरांना त्रास देतो म्हणजे परब्रह्माला त्रास दिल्यासारखा आहे. आपण इतरांच्या डोळ्यात अश्रू देतो म्हणजे परब्रह्माच्या डोळ्यात अश्रू दिल्यासारखं आहे. म्हणून समर्थ म्हणतात की समोरची व्यक्ती माझ्यासाठी श्रीरामच आहे, समोरची व्यक्ती माझ्यासाठी श्रीकृष्णच आहे, समोरची व्यक्ती माझ्यासाठी समर्थच आहेत असं आपल्याला म्हणता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की जेव्हा मन दुःखी होईल त्यावेळेस आपल्याला त्या परब्रह्माचं नामस्मरण करता आलं पाहिजे, त्या परब्रह्माच्या मूर्तीकडे बघत राहता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ आपल्याला सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की महाभारतामध्ये महाभारतामध्ये ज्यावेळेस भीष्म पितामह यांचा बाणाच्या बाणा बाणा बाणाने त्यांचा मृत्यू झाला, बाणाच्या शय्येतून त्यांचा मृत्यू झाला, त्यावेळेस मात्र भीष्म पितामहाच्या पूर्ण देहावर बाण लागले होते आणि पूर्णपणे ते धर्तीवर पडले होते. आणि ज्यावेळेस श्रीकृष्ण त्यांना बघायला तेथे आले त्यावेळेस भीष्म पितामह म्हणाले, मी कितीतरी जन्म कितीतरी जन्म घेतले पण प्रत्येक जन्मामध्ये कोणत्याही प्रकारचं मी पाप केलं नाही. हे श्रीकृष्णा, हे परब्रह्मा, तुम्ही सृष्टीचे चालक आहात, तुम्ही सृष्टीचे मालक आहात, सर्व सूत्रधार तुम्हीच आहात, तुमच्या तुमच्या आज्ञेने सर्व काही जन्म मृत्यू होतात. मग मला सांगा की मला या या असा भयानक मृत्यू कुठल्या पापामुळे झाला आहे ते मला तुम्ही सांगा, त्याची मला जाणीव करून द्या. त्यावेळेस श्रीकृष्णांनी त्यांना त्यांना दिव्य दिव्य दृष्टी दिली आणि त्यांना दहा जन्मापूर्वीचं सर्व काही आठवू लागलं. दहा दहा जन्मापूर्वी त्यांनी त्यांचा रथ चालला होता रस्त्याने, त्यावेळेस त्या रस्त्यामध्ये एक सरडा आला होता आणि तो सरडा रथाच्या खाली येऊ नये म्हणून त्यांनी त्या सरडा घेतला आणि काट्याच्या काट्याच्या झाडावर त्याला फेकून दिलं. त्याला उत्तमरित्या दुसरीकडे ठेवलं नाही तर काट्याच्या झाडावर फेकून दिलं आणि त्यामुळे त्या सरड्याला धड चालताही येत नव्हतं. जरा पुढे गेलं की काटा घुसायचा, जरा पुढे गेलं की काटा घुसायचा, असं करत करत तो सरडा रक्त बंबाळ झाला आणि त्याला काहीच कळेना. असं करता करता त्याचा मृत्यू झाला आणि मग मात्र त्या सरड्याने श्राप दिला की ज्याने कोणी मला या काट्यावर टाकला आहे त्याचाही मृत्यू असा तडफडूनच होणार. आणि म्हणून श्रीकृष्ण म्हणाले, त्याचं तुम्हाला हे कर्म फेडण्यासाठी या बाणाच्या बाणा बाण लागून तुमचा आज मृत्यू होणार आहे. आणि बघा, आणि मग भीष्म पितामहाचा ते बाण लागून भीष्म पितामहाचाही मृत्यू झाला. म्हणून समर्थ म्हणतात की कर्म कोणालाही चुकलं नाही, देवा दुकानाही चुकले नाही. त्यामुळे समर्थ म्हणतात की कर्म हे आपल्याला डोळे उघडे ठेवूनच करता आलं पाहिजे. कर्म कर्म करताना उत्तमरित्याच करता आलं पाहिजे. कधीही कोणाला दुःख देऊ नका, त्रास देऊ नका, कोणाचे पैसे बुडवू नका. आपण इतरांचे पैसे बुडवतो पण पुन्हा जाऊन आपलंच नुकसान होतं आणि ते पैसे त्याला परत करावेच लागतात. म्हणून समर्थ म्हणतात की कोणाचाही तळतळ घेऊ नका, प्रामाणिकपणे पैसा कमवा, भले श्रीमंत व्हायला वेळ लागू द्या पण सत्कर्मानेच पैसा कमवा असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबू. धन्यवाद. जय सद्गुरू.